गाणं म्हणलं नाकी लागेल. ताई बोला लवकर. इनको गाना आता था लेकिन इजहार हो गया. हमको पता है इनके मन में क्या चल रहा है. इस किरडी वाले को घर जाते समय देख लेंगे, दडुके से बड़े बहना उसको दे दो. म्हणो, आठवून ठेवा. ए पुढची डबल गाणे एकाने बी म्हणायचं नाही. पुढची तुमचं तुम्हाला गाणे आवडतात. संगीत है शक्ति ईश्वर की, हर सुर में बसे है राम. रागी जो सुनाई रागिनी तो रोगी को मिले आराम. बोलो. येतंय, येत तुम्हाला येतंय म्हणा की. नको ना हो, मग त्यांच्या गतीला आला तुम्ही. नको, आम्ही पुढं नसतो जात. तुम्ही नाव दिलंय ना, व्यवस्थित गेम आपण खेळ वृत्तीने खेळायचा, खेळाचा आनंद घ्यायचा. इथं काही नाही, इथली गोष्ट इथंच ठेवायची. कोण तुम्हाला काही म्हणणार नाही, तुमचं नाव पण कोण घेणार नाही. टेन्शन घ्यायचं नाही. गावातलीच माणसं आहे ती, नाही ती कुठं आणली धरून बांगलादेशातनं. म्हणा, मग ऐकून घ्यावं लागेल माझं असंच काहीतरी तुम्हाला. म्हणा. लागतोय स्वर. हा, नाही नाही, राहू द्या बिऊ द्या नाही. टीव्ही म्युझिकला ना आम्ही बी राहू द्या म्हणणार. म्हणा म्हणा लवकर. हो ताई म्हणा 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 म्हणा.
मळ्याच्या मळ्यामधी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत.
टाळ्या टाळ्या.